नमस्कार मंडळी, आता कोकणात चालू हा सध्या तरी आंब्याचो सीझन. तर आंब्याचो सीझन चालू असलो काय कोकणातील बहुतेक लोक साठा घालतात आंब्याची. तर आता मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका साठा कशी घातली जातात ही दाखवतलय. चला तर आमच्यासोबत साठा कशी घातलं घालतात ती बघू. चला आता आम्ही साठा करू सो साठाचो व्हिडिओसाठी माका काकी मदत करू गेली हा. तर आता आम्ही आंबे घेतलो. हे आंबे आता काकी पाण्यात धुवून घेतली आणि कापतली आणि त्याच्यातलो गर टोपात साठवून मग आम्ही मिक्सराक लावतलो आणि तो गर मग ह्या झालो काय आम्ही साठा घालतलो. काकी असो आता गर आतमधलो आंब्याचो काढून घेता, असे कापून साला ह्याच्यात टाकून मग आंब्याचो गर असो काढून सगळं झालो काय मग ह्यो गर आम्ही मिक्सराक लावतलो. तर आता मंडळी बघू शकतास काकीन बऱ्यापैकी पल काढून घेतले ना. तर आता आम्ही मिक्सराच्या भांड्यात घालतलो आणि बारीक करतलो. त्याच्यासोबत ही वेलचीची हा ती पण आम्ही घालतलो. वेलचीमुळे व्यवस्थित सुगंध येता साठांका, मस्त होतं ते एकदम वेलची वेलची टाकली काय. ही साठा हे वर्षभर टिकतात. तुम्ही गरम करून म्हणजे उन्हात तापवून कडक केलास काय ना पावसात पण खाऊ शकतास, आंब्याचा आनंद घेऊ शकतास. तर चला, आणि सा कोणाक हवी तर साखर पण टाकू शकतास, तसं काही नाही. म्हणजे आम्ही साखर आता नाही टाकत, आम्ही डायरेक्ट अशी प्युअर पल्पचाच ह्या बनवतो आता. तर ह्यो मी आता मिक्सरच्या भांड्यात पल्प भरून घेतोय. आता मी वेलची टाकतोय, ही बघा वेलचीचे दाणे टाकलोय. आणि आता ह्यो मी मिक्सराच्या भांड्यात पल्प भरून घेतोय मँगोच्या मधलो गर. आणि आता बारीक करून मग ताटाक डालडा लावून तुम्ही तुपो पण लावू शकता, डालड्यान जरा पटकन उचलतं, तुपो पण लावू शकता. तर डालडा लावून कमी असा असं उन्हात पल्प घालून सुकत टाकतलो. आता मी ह्या मिक्सराक लावून घेतो. आता मी भांडा भरून घेतलोय. आता ह्या झाकण लावतोय भांड्याचा आणि मिक्सराक लावून घेतोय. तर मी आता असा मिक्सराक भांडा लावलाय. आता मी आता ही बारीक करून घेतोय हे पल्प. ते घेतलं त्याका आम्ही जरासं डालडा लावतलो खाली आणि त्याच्यात मग झालेलो मँगो पल्प असं सगळीकडे चोळून घ्यायचा मस्तपैकी. आणि मग झालेलो मँगो पल्प त्याच्याकडे समांतर असं पसरून घेऊन उन्हात सुकत टाकायचा.
काही साठा आज घातलंय काय संध्याकाळी निकाळून येतली आणि मग दोन दिवस तापत टाकून कडकडीत करायची. मग काय खूप दिवस स्टोअर करून ठेवसाठी बरी पडतात. त्यांका काय होत नाही, चिती बिती येत नाही, सुकान मस्त की कडक होतं. तर आता डालडा लावून आमचा झालेला. तर आता असं सगळीकडे वहिनीन डालडा लावले ना, आणि आता मँगो पल्प ओतली आणि सरळ करतली, मग आम्ही सुकत टाकतलो. असो मँगो पल्प टाकले आणि आता पसरून घेतली अशी. ती गुठली अशी असली तर बाजूक काढून टाकायची अशी, जेणेकरून साठा थंय मग ओला रावता, सुकत नाही पटकन म्हणून. तर असा सरळ सगळं पसरून घ्यायचा. असे गुठळे असले तर चमच्यान काढून घ्यायचे आणि असं समांतर सगळीकडे पसरून घ्यायचा आणि असं जरा जरासं असा हलवायचा, जेणेकरून ता समांतर असा पसरान जाता आणि मग सुकत टाकायचा. साठा समांतर आता पसरून झालेला. तर आता आम्ही या उन्हात सुकत टाकू जातो. वहिनी आता घेऊन उन्हात सुकत टाकतली. आता असा एक दिवस सुकत कडक उन्हात सुकत टाकल्याच्या नंतर त्या संध्याकाळी मग आता वहिनी सुकत टाकता उन्हात आणि पण वर साठी घातलेली आहेत, दाखवते तुमका. आणि सुकलेली पण साठी परत आम्ही सुकत टाकलो. बघा आम्ही अशा प्रकारे सगळी साठी सुकत टाकलो पत्र्यावर. आता ही साठी सुकान आजच्या दिवसात अशी अशी मग काढून आम्ही मग दुसऱ्या दिवशी परत दोन दिवस सुकत ठेवतो उन्हात. मग ती एकदम सुकान मस्त होतात आणि वर्षभर म्हणजे तीन तीन चार पाच महिने पावसात पण आपणाक ही साठी खाऊक गावतात. तर अशा प्रकारे आमची साठा सुकलेली आहे. ती साठा सुकल्याच्या नंतर अशी एका दिवसात अशी पटकन अशी काढली काय अशी येतात. आणि मग ही सुकल्याच्या नंतर परत दोन दिवस उन्हात ठेवायची, मग एकदम सुकी ह्या होतात अशी. हे बघा, बघू शकता, पटकन येतात एका दिवसात असा वाढून काढलास काय पटकन येतात. खय खय जरा वली असली तर मग दुसऱ्या दिवशी पण परत सुकत ठेवायची. दोन दिवस निंबार लावून मग आपण साठवू, पावसाभरासाठी साठवून खाऊसाठी ठेवू शकतो. जर वेळ जर व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.